लॉजिंग करता येईल. पण परिस्थिती अशी आहे मित्र की आपला बी विकास झाला पाहिजे. या हिंगोली विधानसभेला शाश्वत विकासाची गरज आहे सर. गेल्या दहा वर्षामध्ये या हिंगोली विधानसभामध्ये एक पॉईंट सुद्धा सिंचन वाढलं नाही. या हिंगोली विधानसभेमध्ये शिक्षण वाढलं नाही. या हिंगोली विधानसभेमध्ये कुठला उद्योगधंदा आला नाही. काल गोरेगावच्या सभेमध्ये त्या ठिकाणी तानाजी मुटकुळेच्या सभेमध्ये शेतकरी बांधवांनी रागा रागाने सोयाबीन फेकून मारलं. कशामुळे मारलं? उद्धव साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते. काय भाव होता सोयाबीनचा? सहा हजार भाव होता. कापसाचा भाव दहा हजार होता. आज काय भाव आहे? पस्तीसशेच्या वर सोयाबीन जायला चालले. आताच आमच्या ताईने सांगितलं, लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये द्यायलेत. तेलाचा डबा बावीसशे झालाय. लाडक्या दागी दाजीचा पाकिट मारायचं आणि लाडक्या बहिणीला दान द्यायचं, ही सरकारची नीती आहे मित्र. ही लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये तसंच आहे. समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आमच्या मराठा भगिनीला कुत्र्याने त्या ठिकाणी मारलं. बहुजनाच्या बाबतीमध्ये तसंच झालं, वारकऱ्याला मारलं, विद्यार्थ्याला मारलं. आणि हे असं दळभद्री सरकार त्या ठिकाणी अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण पाहिलं आणि याला धडा शिकवण्यासाठी आपल्याला रुपाली ताईला निवडून द्यायचं.